पन्हाळा तालुक्यातील विविध गावांमध्ये रामनवमी विविध उपक्रमांनी साजरी झाली. रामनामाचा जप आणि भजनामध्ये भक्तगण तल्लीन झाले होते. कोतोलीतील स्वामी विवेकानंद तरुण मंडळ आणि वाघवे इथल्या साई भक्त परिवार आणि हणमंतराव उदाळे फाउंडेशनच्या वतीनं रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांची आज जयंती पन्हाळा तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरी झाली. कोतोली, वाघवे, पन्हाळा इथं रामनवमी निमित्त एकदिवसीय पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोतोलीतील स्वामी विवेकानंद तरुण मंडळ आणि वाघवे इथल्या साई भक्त परिवार तसंच एच व्ही उदाळे फाउंडेशनच्या वतीनं रामनवमी उत्सव साजरा झाला. सकाळच्या दरम्यान ज्ञानेश्वरीच्या पहिल्या आणि नवव्या अध्यायाचं वाचन करण्यात आलं. पारायणामध्ये मोठ्या संख्येनं भक्तगण सामील झाले होते. वाघवे इथल्या भैरवनाथ नगरातील हणमंतराव उदाळे फाउंडेशनच्या वतीनं दुपारी बारा वाजता फुलं वाहून पाळणागीत गाऊन जन्मकाळ साजरा करण्यात आला. आकर्षक फुलांनी सजवलेल्या पाळण्यात श्रीरामाचा विग्रह ठेवून जन्मकाळ साजरा करण्यात आला. तर कुऱ्हाडवाडी इथल्या भजनी मंडळानं भक्तिगीतं गाऊन परिसर भक्तिमय बनवला. महिलांनी पाळणागीत गाऊन श्रीराम नामाचा जप करत जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला. दरम्यान फाउंडेशनच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. शेकडो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.